नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री यांनी अधिवेशनामध्ये जाहीर केल्याप्रमाणे मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेचा शासन निर्णय आलेला आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग यांनी नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेला असून या अंतर्गत तरुणांना आठ ते दहा हजार प्रति महिना इतके मानधन देण्यात येणार आहेत. नेमकी ही योजना काय आहेत याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा माझा लाडका भाऊ योजनेचा व्हिडिओ. दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस आता मान्यता देण्यात आलेली आहे. सर्वप्रथम या शासन निर्णयाची प्रस्तावना आपण समजून घेऊया. राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहेत. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधीच्या अनुभवाचा अभाव असल्याने त्यांना व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करणे अडचणीचे ठरते व या अडचणींना त्यांना सामोरं जावं लागत असल्याचं दिसून येतं. या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत. विशेषतः यामध्ये बारावी पास, विविध ट्रेडमधील I T I, पदवीधारक, पदवी व पदव्युत्तर युवकांचा समावेश आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रांना मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग बेरोजगार युवकांना साधणाऱ्या दुव्यांचा अभाव असल्याने युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनास येत आहे. महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना तीन डिसेंबर एकोणावीसशे चौऱ्याहत्तर पासून राबविण्यात येत होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे व राज्याला योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कालानुरूप योजनेत सुधारणा करणे आवश्यक होते. त्यामुळे उमेदवारांना रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध व्हाव्यात याकरिता सदर योजनेत सुधारित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. आता जो काही शासन निर्णय काढण्यात आलेला आहे तो शासन निर्णय आपण एकदा समजून घेऊया. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता, एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना ही शासनाने सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सर्वप्रथम मुख्यमंत्री माझा Ladka Bhau Yojana म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप काय असणार आहे ते बघूया. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना राबविली जाणार आहे. या उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक हे जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभवातून प्रशिक्षण मिळून त्यांची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ व कार्यप्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक यांचे विभागाच्या संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी करता येणार आहे. या उपक्रमांतर्गत योजनेकरिता विभागाच्या संकेतस्थळावर सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेचे कामकाज उदाहरण उमेदवारांची नोंदणी, आस्थापनांची नोंदणी, कार्यप्रशिक्षण व्यवसाय नोंदणी, उपस्थित नोंदविणे, विद्यावेतन अदा करणे म्हणजेच जी काही स्टायपेंड असते ती देणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यांची राहील. ही योजना कोणासाठी असणार आणि काय पात्रता असणार आहे तीही बघूया. बारावी पास, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या रोजगार विमुख इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी करतील त्यांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. यासाठी लघु व मध्यम म्हणजेच एस एम ई व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय, निमशासकीय आस्थापन महामंडळ, सामाजिक संस्था, कंपनी कायदा दोन हजार तेरामधील सेक्शन आठ आणि विविध आस्थापन इत्यादींना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवतील. किमान वीस रोजगार देणाऱ्या आस्थापनांना कार्यप्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र असतील. या आस्थापन उद्योगांना सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे दहा लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. या योजनेअंतर्गत पात्र आस्थापन उद्योगांची जी काही यादी आहे ती शेवटी देण्यात आलेली, तीही यादी बघणार आहोत. शासकीय, निमशासकीय आस्थापन उद्योग महामंडळाची संबंधित तालुका, जिल्हा, विभागीय, राज्यस्तरीय कार्यालय या योजनेअंतर्गत मनुष्यबळाची मागणी करू शकणार आहे. रोजगार इच्छुक उमेदवारांनी पात्र व उद्योगांची कुशल मनुष्यबळांची मागणी यास जोडण्याचा हा संकेतस्थळाचा उद्देश असणार आहे. सदर योजनेकरिता पात्र उमेदवारांची पात्रता ही खालीलप्रमाणे असणार आहे. उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल वय पस्तीस वर्ष असावे. उमेदवार किमान शैक्षणिक पात्रता ही बारावी पास, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाही. म्हणजे जर तुम्ही शिक्षण घेत असाल तर तुम्ही या योजनेत अर्ज करू शकणार नाही. त्यासोबत उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते हे आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा.
सदर योजनेकरिता आस्थापन उद्योगांसाठीची पात्रता खालीलप्रमाणे असेल. आस्थापन उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. जे काही आस्थापन कंपनी आहे, उद्योग कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावरती नोंदणी केलेली हवी असावी. आस्थापन उद्योगाची स्थापना होऊन किमान तीन वर्ष जुनी असावी, म्हणजे कंपनी जी काही आहे ती तीन वर्ष कमीत कमी जुनी असावी लागणार आहे. जे काही कंपनी असणार आहे त्यामध्ये E F, E S I, G S T certificate, incorporation, T P I T व उद्योग आधारची नोंदणी केलेली असणं गरजेचं असणार आहे. या योजनेअंतर्गत उद्योगामधील रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे कार्य प्रशिक्षण कार्यक्रम हा राबविला जाणार आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या योजनेसाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक असणार आहे. आपला लवकरच ऑनलाईन नोंदणी कशी करावी मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेसाठी याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि नियमितपणे चॅनलला भेट देत राहा. यामध्ये आस्थापन उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी जे काही रोजगार युवक असतील त्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि त्याचा तुम्हाला पगार म्हणजे स्टायपेंडही मिळणार आहे. सदर प्रशिक्षणाचा कालावधी हा सहा महिने असेल. सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना योजनेअंतर्गत शासनामार्फत हे विद्यावेतन देण्यात येईल. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचं जे काही एक्सपिरियन्स सर्टिफिकेट हे देण्यात येईल. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग आस्थापन यांना योग्य वाटल्यास उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापन निर्णय घेऊ शकतं. म्हणजे जर आपण तिथे व्यवस्थित काम केलं आणि कंपनीला वाटलं माणूस चांगला आहे, काम कामाचा आहे, चांगल्या प्रकारे काम करतो, तर तिथे आपल्याला कायमसुद्धा केलं जाऊ शकतं. या मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा व कामगार भविष्य निर्वाह निधी व कामगार नुकसान भरपाई कायदा, औद्योगिक विवाद कायदा हे लागू राहणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. या कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांना शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. सदरचे विद्यावेतन उमेदवारांना खालीलप्रमाणे असेल. जर बारावी पास असाल फक्त तर आपल्याला सहा हजार रुपये, I T I किंवा पदविका म्हणजे जर डिप्लोमा असाल तर आठ हजार, पदवी व पदव्युत्तर असाल म्हणजे इंजिनिअरिंग किंवा पुढचं जर शिक्षण घेतले असेल तर त्यांना दहा हजार रुपये महिना एवढं विद्यावेतन शासनामार्फत आपल्या खात्यावरती थेट पद्धतीने जमा केले जाणार आहे. या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात दरमहा विद्यावेतन रक्कम ही शासनाद्वारे प्रशिक्षणार्थ्यांना अदा करण्यात येईल. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थ्याची दैनिक हजेरी संबंधित आस्थापन उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर ऑनलाईन उपस्थिती आधार प्रशिक्षणार्थींचे विद्यावेतन व प्रशिक्षणार्थींना थेट बँक खात्यात डी बी टी ऑनलाईन पद्धतीने ही दरमहा जमा केली जाणार आहे. म्हणजे जे काही पगार आहे तो आपल्या खात्यात थेट हा शासनाकडनं जमा करण्यात येणार आहे. विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी व अनुज्ञेय रजा यांचा अंतर्भाव राहील. उद्योजकांना उमेदवारांना विद्यावेतनाव्यतिरिक्त अधिकचे वेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देण्यात येईल. म्हणजे शासन तर देणारच आहे, पण कंपनीला वाटलं की आपण या जो काही प्रशिक्षणार्थी आहे याला आपल्यातर्फे पगार द्यावा तर अधिकचा पगार हे तुम्हाला कंपनीमार्फत मिळू शकतो. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर राहिला तर संबंधित प्रशिक्षणार्थी त्या महिन्याचे विद्यावेतन हे अनुज्ञेय राहणार नाही, तुम्हाला त्या महिन्याचा पगार मिळणार नाही. जर आपण दहा दिवसापेक्षा जास्त सुट्टी जर एका महिन्यात घेतली, प्रशिक्षणार्थी वरील अटीची पूर्तता केली असली परंतु सदर प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणाच्या पहिल्या महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास अशा प्रशिक्षणार्थीस विद्यावेतन दिलं जाणार नाही. म्हणजे आपण कंपनी एखादी जॉईन केली तर तिथे कमीत कमी एक महिना, सुरुवातीचा एक महिना काम करणं आवश्यक असणार आहे, तरच आपल्याला जो काही विद्यावेतन आहे, स्टायपेंड आहे ती आपल्या अकाउंटवर दिली जाईल. या योजनेचा दर दोन वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास योजनेत सुधार करण्याची बाब ही शासन निर्णयाने ती ठरवण्यात येणार आहे. या योजनेच्या दरम्यान प्रशिक्षणार्थ्यास कायम नियमित स्वरूपाचा रोजगार अथवा स्वयंरोजगार प्राप्त झाल्यास अथवा प्रशिक्षण सोडून गेल्यास अथवा तो गैरहजर राहिल्यास प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यासाठी हा पात्र राहणार नाही. आता या व्यतिरिक्त खूप साऱ्या अटी आहेत. हा जो काही शासन निर्णय आहे मी तो आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती शेअर करेल, आपण तेथून तो डाउनलोड करू शकता. तर हे जे काही इतर माहिती ती तुम्ही ही डाउनलोड करून वाचून घ्या आणि जे काही लाभार्थी असतील त्यांनी महाराष्ट्र राज्याची जी कौशल्याची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन रजिस्ट्रेशन करू शकतात. याविषयीचा जो काही आपण कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं आणि कशा पद्धतीने अप्लाय करायचं याचा व्हिडिओ आपल्या mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवरती लवकरच येईल. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.